मित्रांनो, स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, पुढील 3 तासामध्ये या जिल्ह्यामध्ये तुम्हाला मुसळधार पाऊस, त्याचबरोबर गारपीट पाहायला मिळणार आहे. आता कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये पुढील 3 तासामध्ये तुम्हाला मुसळधार पाऊस, गारपिटीची शक्यता असणार आहे, संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. या अगोदर जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा. असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला रोज मिळत जातील. यामध्ये बघितलं तर गडचिरोली आहे, गोंदिया, भंडारा, नागपूर, चंद्रपूर, वर्धा, अमरावती, त्याचबरोबर नांदेड, परभणी, हिंगोली, नंदुरबार, धुळे, नाशिक, नाशिकचा डोंगराळ भाग, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, सातारा, साताराचा डोंगराळ भाग, रायगड, पुणे, पुणेचा डोंगराळ भाग, मुंबई, ठाणे, पालघर, बीड, अहिल्यानगर या जिल्ह्यामध्ये, त्याचबरोबर कोल्हापूर, कोल्हापूरचा डोंगराळ भाग, सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी या जिल्ह्यामध्ये जे आहेत तुम्हाला पुढील 3 ते 4 तासामध्ये तुम्हाला विजांच्या कडकडाटा गडगडाटासह वादळी वाऱ्यासह ठिकठिकाणी तुम्हाला पाऊस, गारपीट पाहायला मिळणार आहे. सुरुवातीला ढगाळ वातावरण असेल, सुरुवातीला रिमझिम पाऊस पडेल, त्यानंतर वादळी वाऱ्यासह विजांच्या कडकडाटा गडगडाटासह तुम्हाला मुसळधार पाऊस, त्याचबरोबर गारपीट पाहायला मिळणार आहे. त्यामुळे या जिल्ह्यातील नागरिकांनी पुढील 3 ते 4 तास सतर्क राहण्याचा इशारा असेल. या जिल्ह्यांना हवामान विभागाकडून येलो अलर्ट तर काही जिल्ह्यांना ऑरेंज अलर्टसुद्धा जारी करण्यात आलेले आहे. पुढील 3 ते 4 तासामध्ये जे आहेत या जिल्ह्यामध्ये तुम्हाला मुसळधार पाऊस ठिकठिकाणी पाहायला मिळणार आहे, गारपीट पाहायला मिळणार आहे, वादळी वारे त्या ठिकाणी असेल, त्याचबरोबर विजांचे कडकडाटसुद्धा तुम्हाला पाहायला मिळणार आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.